दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बेलापूर गावातील आदेश कोळी याने जमीन मालकासोबत कोणताही विकास करारनामा झाला नसताना इमारत बांधून त्यातील फ्लॅट विकत देण्याच्या बहाण्याने सत्तावीस व्यक्तींकडून एक कोटी नव्वद लाख रुपये उकळून त्यांना फ्लॅट अथवा त्यांची रक्कम परत न करता फसवणूक करून पलायन केल्याची घटना उघडकीस आली आहे. एन I R पोलिसांनी आदेशच्या विरोधात फसवणुकीसह अपहार तसेच महाराष्ट्र मालकी फ्लॅट बांधकाम विक्री व्यवस्थापन आणि हस्तांतरण प्रचाराचे नियम कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. आदेश कोळी याने जानेवारी दोन हजार वीस मध्ये बेलापूर गावामध्ये मे भूमी एंटरप्राइजेस नावाने कार्यालय थाटून मालमत्ता खरेदी विक्री करणे व फ्लॅट भाड्याने देण्याचा व्यवसाय सुरू करून फ्लॅटची बुकिंग करण्यास सुरुवात केली होती. इमारतीच्या बांधकामाची पूर्व परवानगी सीसी मिळण्यासाठी सिडकोकडे अर्ज केल्याचे सांगून लोकांना आकर्षित केले होते. त्यामुळे अनेकांनी त्याच्याकडे एक लाखापासून ते अठ्ठावीस लाखांपर्यंत रक्कम जमा करून फ्लॅटचे बुकिंग केले. त्यानंतर सर्व रक्कम घेऊन आदेशने बेलापूर गावातील कार्यालय व मोबाईल फोन बंद करून पलायन केले आहे. याबाबत अनिल डोळे यांच्यासह अन्य सव्वीस जणांनी एनआरआय पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र आदेश कोळी याने केलेली फसवणुकीची रक्कम पाच कोटींच्या वर जात असल्याचे फसवणूक झालेल्या नागरिकांचे म्हणणे आहे.
या संदर्भात अशी दाखल झाली आहे की संबंधित आदेश हरी कोळी याने अ, सन दोन हजार एकोणीसमध्ये नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांकडून साडेबावीस टक्के योजनेअंतर्गत सिडको महामंडळाकडून देण्यात आलेले भूखंड हे फिफ्टी फिफ्टीच्या अनुषंगाने विकासाकरिता घेण्यात आले होता. परंतु संबंधित कोरोना कालावधीत त्याने विकास करारनामा हा स्थगित करून रद्द झालेला करारनामा लोकांकडून कमी दरात सदनिका देतो या संदर्भात रक्कम उचलना केली. त्यानंतर संबंधित लोकांनी सदनिकेसंदर्भात या आदेश हरिकोळी यास विचारणा केली असता त्याने अशी माहिती दिली, आज देतो उद्या देतो, आज बांधकाम चालू आहे उद्या बांधकाम चालू आहे. या अनुषंगाने तो त्या बांधकामावर चालढकल करू लागला आणि त्यानं त्यानंतर त्याने माझ्या व्यतिरिक्त इतर सत्तावीस जणांकडून पण या आर्थिक रकमेची उचलना केली होती. संबंधितांकडून आर्थिक रकमेची विचारणा केली असता इतर लोकांकडून पण विचारणा केली गेली, परंतु त्यानंतर त्याने चालढकल करण्यास सुरू केलं. त्यानंतर माझ्या निदर्शनास आल्यानंतर संबंधित प्रकरणाची तक्रार मी police N R I police Thane station येथे करणे करण्यास गेले असता त्याच्या विरोधात कायदेशीर तक तक्रार केलेली आहे. मी एक करोड एकोणनव्वद लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाची फसवणूक केली गेली आहे संबंधिताकडून.
lokshakti live साठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.